तयारी गणपतीची. कसं वाटतंय रे? नवीन वर्ष, परत गणपती बाप्पा येणार आहेत उद्या आणि आमची अजून काहीच तयारी नाहीये.
जबरदस्त, एक नंबर. 2 मिनिटात तयारी करतो, 2 मिनिटात तयारी करतो.
हा. मग यावेळच्या डेकोरेशनची काय थीम आहे, काय विचार केलायस?
आता डेकोरेशन करताना विचार करणार. देवाची रूम आहे, तिला कलर काढलाय आपण आणि टेबल पण आता लावून घेतलाय, ज्याच्यावर आपण बाप्पांना ठेवणार आहे. आणि मंडपी पण आपण बांधून घेतली व्यवस्थित. आणि आता सगळ्यात पहिलं काम म्हणजे आंब्याचा ढाळा बांधणं. इथं मंडपीला मधी बरोबर आंब्याचा ढाळा बांधायला लागतोय आणि आंब्याचा ढाळा बांधल्याशिवाय कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात होत नसते. त्यामुळं आमच्या इथे घरा शेजारी आंब्याचं झाड आहे, तेच आपण आता ढाळा काढून आणून इथं बांधणार आहे. तर मित्रांनो बघू शकता हा आंब्याचा ढाळा आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात जी आहे ती आंब्याचा ढाळा बांधून होते. आणि आपण आमच्या घरा शेजारच्या आंब्याच्या झाडाच्या जवळ आलोय. ढाळा आपण तोडणार आहे मंडपीला बांधायला.
जिमी.
वर बांधून झाल्यावर वर हे टाकाय डाळी आणि पिशवी.
हे असं सुतळीत बांधायचं ढाळा, मधोमध आपल्याला बांधायचं आहे. मित्रांनो हा जो पडदा आपण बघायला लागला आहे त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर हा आमच्या पूर्वजांपासून हा पडदा आम्ही देवाच्या खोलीत पाठीमागं मारतोय आणि दरवर्षी गणपतीला आम्ही हा मारतोय आणि वर्षभर हा असाच असतोय आणि परत पुढच्या गणपतीला काढायचा आणि धुवून परत गणपतीच्या वेळी पाठीमागं मारायचा. वर्ष बरीचशी वर्ष झालेलं आहे त्याला, तरी पण हा असा अजून पडदा मेंटेन केला आहे आम्ही. एक जुनी
नवं आणायचं नाही, जुनं तेच परत परत रियूज करायचं. बस थांब, आता काय बघ सेंटर मिनिट. ठीक आहे का मनू, आपल्याला डेकोरेशन करायचंय, तू पडदा फाडून टाकशील. अरे मनू थांब.
उचल उचल त्याला घरात नेऊन सोड.
थांब, मग लागले तुझं.
मुंबईचे पाहुणे आले आहेत.
मुंबईचे पाहुणे, मुंबईचे पाहुणे.
भाई भाई काका.
बरे. ते घोंगडं जरा येतं, ते घोंगड्याचं एक जरा मला कासोळा दे मुंबईला जरा घेऊन जातो.
अरे कासोळा लय भारी.
कासोळा.
काय करतोय?
मंडपीला बांधायला साठी तयार करायला लागलोय.
काय आहे ते?
पूर्वीपासून म्हणजे ज्यावेळी घरगुती गणपती करायला चालू झाली त्यावेळी असं डेकोरेशनचं साहित्य नव्हतं, जसं आपण पाठीमागं आता केलं असं काही साहित्य बाहेर मार्केटमध्ये मिळत नव्हतं आर्टिफिशियल.
आर्टिफिशियल. ओके.
मग त्यावेळी निसर्गातल्याच जे काही फळं फुलं असतील, झाडं असतील, ते सगळं वापरून डेकोरेशन केलं जायचं त्यावेळी.
हा,
मग त्यावेळी सगळ्यात वरचा जो मान आहे गणपतीच्या डेकोरेशनमध्ये तो बायोडायव्हर्सिटीला दिला जायचा. मग ते पूर्वीपासूनच
बायोडायव्हर्सिटीला म्हणजे निसर्गातले सगळे घटक ना.
निसर्गातले जे सगळे घटक आहेत ते म्हणजे फळं फुलं जे काय असतील, रानभाज्या वगैरे असतील ती.
येस येस.
मग त्यावेळीपासूनच हे प्रथा चालत आली की ही जी फळं फुलं आहेत जंगलातली ती मंडपीला बांधायची. मग त्यावेळीपासूनच हे मंडपीला बांधतात सगळे. आणि मला अभिमान वाटतोय की आम्ही ही जी प्रथा आहे ती अजून पण जगतोय आणि ते आपण त्या पद्धतीनेच आपण डेकोरेशन करतोय. आणि बरंचसं कोकणात वगैरे बघायला गेलं तर सगळीकडेच हे असं मंडपी सजवण्याचं जे हे आहे, ह्याचा वापर करून ही प्रथा आहे ती सगळीकडेच चालू आहे अजून सुद्धा.
चाय टाइम. मंडपी आमची एवढी बांधून झाली, अजून खूप आहे. बापरे काम. कसं वाटतंय? किती वेळ झाला करतोय ना?
वा, आईनं चहा दिला एवढा भारी.
गणपतीच्या जागेवर बसून चहा कोण पितय?
अजून गणपती यायचा आहे, तो पण आपण बसायचा.
खाली उतर या. मंडपीवर जाऊन बसलाय.
मंडपीला बसलाय म्हणूनच तिथं फळी लावाय पाहिजे. तिथं वरती ते तिथं नाही आलं. ये इकडे या ना.
वरनं काहीतरी कोसळून
होय, कुसून घालीन.
दिसायला बांधून ठेवलंय.
का
कोणतरी घेऊन जाईल.
फणसाला बांधून ठेवलंय? गणपतीपर्यंत फणस राहिलाय. नवीनच प्रकार, फणस बांधून ठेवलाय.
रानकेळीची पानं आहेत बघू शकता. आणि ह्याच्यावरती आपण जे गणपती जे 7 दिवस असतात त्यामध्ये आपण ह्याच्यावरच जेवतोय त्या पानांवरती. आणि ही पानं आपण आता डेकोरेशनला वापरणार आहे. त्यामुळे आपण आता आलो इथं आमच्या शेतात बरोबर. आणि आपण एवढी चांगली पानं आपण काढून ठेवली आहेत.
तर आपण आता आलोय आपल्या भाताच्या शिवारात. तुम्हाला समोर बघू शकताय सगळं भात आहे, चांगलं भात आलेलं आहे. आणि आता याची काही आपण भाताचे हे घेणार आहे, फांद्या तोडून तिथं आपण तोरण डेकोरेशनला पण वापरणार आहोत. तर मग आता फक्त आणायचं आहे आपल्याला काय आंब्याची पान. मित्रांनो हे जंगली माड आहे, त्याचं पण पान घेऊया आपण, त्याचा पण वापर करता येईल. मित्रांनो आपण आता हे माडाचे फांदे आणले, ते आंब्याच्या फांद्या आणल्या आणि हे फुलाचं झाड आहे त्याच्या फांद्या तोडल्या या. आणि इकडं आपण हे रानकेळीची पानं आणि हे भात असं एवढं आपण घेतले, एवढ्याचा वापर करून आपण डेकोरेशन करणार आहे. नंतर या आपल्या गार्डनमध्ये वेगळ्या प्रकारची पानं, थोडी हिरवी पिवळ्या प्रकारची पानं आहेत, ते पण आपण तोडून घेऊया. आपण पण डेकोरेशनला वापर
काय दिसतंय रे ते?
करतो.
ए
वर बसून डेकोरेशन बघायला लागली.
वर बसून बघ की डेकोरेशन बघायला.
अरे बाबा, मी तिकडे कुठं फोन करायला? काय दिवस तुमच्या जवळ खाया बी नाही काय?
मांजरा नाही.
मग कुठं खाले ना दिवस 10 वेळा खाया जातंय.
ये देखो चोर, चोर बघ, चोर बघ, मंडपीवर बघ, हे बघ. मनू खाली उतर या. डेकोरेशन तुला एवढं आवडलं का? बघ तरी त्याला घे जरा खाली, त्याला यायचंय, त्याला यायचंय खाली.
ये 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 ये.
<laughs> मडपीवर जाऊन बसलंय चोर. मनू, डेकोरेशन ऑलमोस्ट डन.
निघालोय आपण आता गणपती आणायला गावात. जवळ आमच्या घरापासून एक 3.5 किलोमीटर जंगलातून गावात जायला लागते गणपती आणायला. दरवर्षी आम्ही डोक्यानं आणतोय आणि ह्या वर्षी आता वेळ झालेला आहे आपल्याला, त्यामुळं आपण गाडीनं आणतोय. आणि इथं दुसरी कुठली गाडी येत नाही जीपशिवाय. मित्रांनो, आपण आता आलोय पाटगावमध्ये, जिथं मूर्तिकार गणपती बनवतात तिथं आपण आता आलोय. आणि आजूबाजू सगळ्याच गावातील लोक इथं जमा झाल्यात गणपती घ्यायसाठी. आणि प्रत्येकजण गणपतीच्या आधी एक 2-3 महिने आपापला पाठ देतात आणि त्यानुसार इथं मूर्तिकार त्यांना गणपती बनवून देतात. आणि ह्या प्युअर मातीच्या मूर्ती आहेत सगळ्या आणि आपली पण मातीचीच मूर्ती आहे. केसरकर सरकार, कुठला गणपती तुमचा? भारी आहे रे गणपती. मित्रांनो, इकडं आमचा गणपती पॅक करायला चालू आहे. हे बघू शकताय, बॉक्समध्ये पॅक करायला लागतोय कारण बरंचसं अंतर न्यायला लागते, त्यामुळं बॉक्समध्ये पॅक करून प्लॅस्टिक कागद लावून न्यायला लागते. हा बघू शकताय आपला गणपती.
Ganpati Bappa.
मित्रांनो, स्वयंपाकघरात जेवण बनवायला चालू आहे, कारण गणपती पूजन झाल्यानंतर लगेच नैवेद्य दाखवायला लागतोय. त्यामुळं बऱ्याचशा रानभाज्या आणि तांदळाची खीर, मोदक वगैरे बनवायला चालू आहेत. अरे झाले काय जेवण?
मोदक करायचं आहे.
मेन इन्ग्रेडियंट राहिलाय मोदक,
करा करा लवकर, मोदक पाहिजेत खायला लवकर.
मेन पदार्थ, मेन अट्रॅक्शन. मोदकांची तयारी चालू आहे. झालंय तसं सगळं जेवण आहे ना आई?
जेवण झालं सगळं.
मोदक राहिल्यात.
एवढं करायचं ना.
हे महागणपती, लवंग कापूर अशाने युक्त विडा समाधान तुष्टी प्राप्त होण्यासाठी अक्षता वाहवा त्या कढाई त्याच्यात पाणी सोड. विविधानि फलानि समर्पयामि. श्री गणपती स्तोत्र. श्री सद्गुरु गजानन देवा देवनावे अशी 12 तीन संध्या म्हणे नर विघ्न भीती तुळसे त्याला प्रभू तू सर्वा सिद्धी. विद्यार्थ्याला मिळे मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र ह्या मासात हे फळ, 6 मासात हे फळ 1 वर्ष पूर्ण होता मिळे चित्त न संशय. नारदाने रचिले झाले संपूर्ण स्तोत्र हे. तशा सर्व विद्या प्राप्त होता गणपती. परिसावी सेवकाची विनंती मी तुमचा अनन्यार्थी दक्षिणे सर्वार्थाची स्वामिया. तूच माझा बाप माय, तूच माझा देवराय, तूची माझी करीशी सोय. अनाथ नाथ गणपती गजवदनासी लंबोदरा सिद्धिविनायक भालचंद्रा हेरंबा शिवपुत्रा विघ्नेश्वरा अनाथ बंधू भक्तपालका करी करुणा वरदमूर्ती गजानना परशुहस्ता सिंदूरवर्णा माझे विघ्नहर्ता नमन माझे एकदंता दीनबंधू नमन माझे, नमन माझे शंभूतनया, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया तुझ स्वामिया नमन माझे, नमन माझे देवराया, नमन माझे गौरीतनया.
कंठी झळके माळ, फळांची जय ललित मुकुट शोभतो बरा, रणझुणती पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तांबर फणीवर वंदना सुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटी जय बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक रामदासा.
जय जय राम राम
मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला पुंडरीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम वासुदेव हरी श्री पंढरीनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया मोरया मंगलमूर्ती.
मोरया. ते आरती बरोबर आहे. तुला बाचका वाटणी झाली काय करणं. वाळ अरे त्या कुरवंड्याची चंद्रभागेमध्ये सोडून दिली त्याचं ते चांगली आहे तेवढ्या घेन बाकी कट कर.
स्नान करती झालं. जे आहे ते दाखवायचं लोकांना.
काय लय वाट लागली, मलाच काय समजेना.
आ? नाही, आरती ते पांडुरंगांच्या आरतीला थोडीशी गडबड होते.
नाही गडबड नाही, ते काय ते दिगंबर पाय दुखायला म्हणताना गडबड झाली.
सोडून या देते काय स्नान करते ते काय समजत नाही. असं. कसं वाटतंय रे जेवायला?
मीठ दिलं बघ, मीठ मीठ.
मोदक खा की.
राहणार तू तर
राहणार इथं? राहा की, रोज भजन करूया गणपती बाप्पा सोबत संध्याकाळचं. सगळं आहे आपल्याकडं.
बरं केलं आता.
बसा साहेब बसा, जेवा, पंक्तीला बसा.
दादा यातलं वाटू तुम्हाला.
काय ते हळू वाढ की.